मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुडघ्यामध्ये कट कट असा आवाज येत असेल तर त्यावरती काय उपाय करायचा हे आपण पाहिलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुडघेदुखी, गुडघ्याची झीज होणे, गुडघ्यामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी कमी असणे, गुडघ्यामध्ये वंगण सायनोव्हियल फ्लुइड कमी असणे यावर काय उपाय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी shivaji Deshmukh, Acupuncture practitioner, Madhavnagar, Sangli. आपल्याला गुडघेदुखीवर जर उपचार करायचा असेल तर आपल्याकडे तीन वस्तू असणं आवश्यक आहे. पहिली वस्तू अशी ॲक्युप्रेशरची रिंग, दुसरी वस्तू असं बॉईल मॅग्नेट असतात, ह्यामध्ये दहा मॅग्नेटचं असं एक पाकिट असतं, ही एक वस्तू. त्यानंतर असा हा चिकट टेप. असं आपल्याला तीन वस्तूची गरज भासणार आहे. ह्या जर का वस्तू आपल्याला हव्या असतील तर आमच्या सेंटरमध्ये उपलब्ध आहेत, तुम्ही संपर्क करू शकता. दोन्ही गुडघे जर दुखत असतील तर हातावरचे आणखीन पायावरचे महत्त्वाचे पॉईंट आज मी तुम्हाला सांगणार आहे. ह्या पॉईंटना रोज तुम्ही मॅग्नेट लावले तर तुम्हाला नक्कीच गुडघेदुखीवर याचा लाभ मिळणार आहे. गुडघेदुखीवर उपचार करायचा झाल्यास दोन्ही हातांची ही मधली दोन बोटं आहेत, ही दोन बोटावर ह्याचे पॉईंट येतात. हे दोन बोटं लक्षात ठेवणं आवश्यक आहे. सुरुवातीला काय करायचं, असं एक ॲक्युप्रेशर रिंग असते, ही रिंग पूर्ण बोटामध्ये पुढं मागं पुढं मागं असं दोन वेळा करायचं. ह्या पद्धतीनं बोटामध्ये फिरवायची. ही रिंग बोटामध्ये टोचते, टोचण्यासाठी ही रिंग बनवलेली आहे. ह्यामुळं ब्लड सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीनं होतं. आणि समोरचे पॉईंट, ह्या बोटावरचे समोरचे पॉईंट, हा जो मधला जॉईंट आहे, हे जॉईंट संपल्यानंतर दोन्ही बाजूला, ह्या बाजूला आणि ह्या बाजूला, असे दोन्ही बाजूला दोन पॉईंट. त्यानंतर समोरून पहिल्या जॉईंटच्या खाली दुसऱ्या जॉईंटमध्ये बरोबर असे हे दोन पॉईंट, तसेच दुसऱ्या बोटावरती मिडल जॉईंट, जॉईंट संपल्यानंतर ह्या बाजूला, परत दुसऱ्या बाजूला, त्यानंतर आतल्या बाजूला, पहिला जॉईंटच्या खाली एका बाजूला, करंगळीच्या बाजूला, त्यानंतर दुसरा बरोबर जॉईंटमध्ये, ह्या पद्धतीनं हे असे हे चार आणि हे चार, चार चार पॉईंट आहेत. ह्या बोटाला चार, ह्या बोटाला चार, असे चार चार पॉईंट आहेत. तर असं चिकट टेप जो असतो त्याला असं मॅग्नेट चिटकून घ्यायचं पहिला. ह्या पद्धतीनं पांढरा भाग ह्या पुढच्या भागाला मॅग्नेटचा पांढरा भाग स्किनला स्पर्श झाला पाहिजे. ह्या पद्धतीनं जिथं जॉईंट संपतो त्या ठिकाणी इथे एक असं लावायचं ह्या ठिकाणी, त्यानंतर दुसरा दुसऱ्या बाजूला लावायचं. ह्या पद्धतीनं पांढरा भाग टच करायचा आणि आतल्या बाजूला त्याच्या उलटा म्हणजे पिवळा भाग स्किनवरती टच झाला पाहिजे. ह्या जॉईंटच्या खाली बरोबर इथे एका साईडला करंगळीच्या बाजूला हा एक पॉईंट, त्यानंतर दुसरा पॉईंट असंच खाली पिवळा भाग टच करायचा, त्याच्या खाली बरोबर जॉईंटमधले मधल्या जॉईंटमध्ये बरोबर असं दोन पुढे पॉईंट, दोन मागे पॉईंट, असं चार पॉईंट. तसंच दुसऱ्या बोटाला सुद्धा त्या पद्धतीनंच जिथं जॉईंट संपतो तिथं मॅग्नेटचा पांढरा भाग, तसंच दुसऱ्या भागाला जिथं जॉईंट संपतो त्या ठिकाणी स्किनला पांढरा भाग टच करायचा आणि जी आतली बाजू आहे त्याच्या उलटं म्हणजे पिवळा भाग, मॅग्नेटचा पिवळा भाग पहिल्या जॉईंटच्या खाली बरोबर खाली करंगळीच्या बाजूला हे असं. त्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे तो सुद्धा पिवळा भाग टच करायचा, हे बरोबर जॉईंटमध्ये येते. हे असे दोन पुढच्या बाजूला आहेत, दोन पाठीमागच्या बाजूला आहेत, दोन पुढच्या बाजूला आहेत, दोन पाठच्या पाठीमागच्या बाजूला आहेत. असे हे ह्या बोटाला चार पॉईंट, ह्या बोटाला चार पॉईंट, असे आठ मॅग्नेट रोज रात्री झोपताना असे लावायचे. त्यानंतर पायामध्ये एक दोन पॉईंट आहेत. अंगठा आहे आपला, त्या अंगठ्याच्या बाजू जे बोट आहे म्हणजे ह्या ठिकाणी जे बोट आहे तुम्हाला मी हातावरती दाखवतो, हा अंगठा असं समजा आणि बाजू बोट, बाजू बोट जिथं आहे त्या नखाच्या कोपऱ्यामध्ये असं मी जिथं टिकमार्क केलं आहे ह्या बाजूला अंगठ्याच्या बाजूला तिथं एक पॉईंट आहे. असं दोन्ही अंगठ्याच्या बाजूला दोन पॉईंट आहेत. त्या ठिकाणी अशी मेथी चिटकवायची पिवळ्या टेपला आणि ही मेथी अंगठ्या बा अंगठ्याच्या बाजू जे बोट आहे त्या पॉईंटला नखाच्या बरोबर कॉर्नरलाच हे अशा पद्धतीने चिटकावायचं. हा डिजनरेशन पॉईंट आहे. गुडघ्यामध्ये जर झीज होत असेल तर हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. असे हाताला आठ पॉईंट आणि पायाला दोन पॉईंट असे टोटल हे दहा पॉईंट आहेत. हे दहा पॉईंट जर तुम्ही रोज वापरले तर गुडघेदुखी तुम्हाला गुडघे दुखणे, कॅल्शियम कमी होणे, व्हिटॅमिन कमी होणे, व्हिटॅमिन डी कमी होणे, वंगण सायनोल फ्लूइड कमी होणे, गुडघ्याला सूज येणे अशा ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रारी नक्की कमी होऊन जातील. फक्त चिकाटीनं रोज लावलं पाहिजे. तीन महिने लागतील किंवा सहा महिने लागतील, जेवढे दिवस लागतील तेवढे दिवस हा उपचार तुम्ही करू शकता. ह्याला काय खर्च नाही. एकदा हे मॅग्नेट जर तुम्ही घेतला, हे मॅग्नेट जवळजवळ वर्षभर चालतात. वर्षभर हेच तुम्ही मॅग्नेट वापरू शकता. मित्रांनो, आपल्याला जर का असेच आरोग्यविषयक व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या shivaji Deshmukh Acupuncture या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.